नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, भारत सरकारद्वारे आता देशभरामध्ये ई-पासपोर्ट लाँच करण्यात आलेला आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ई-पासपोर्ट म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पासपोर्ट. हे पासपोर्ट इलेक्ट्रॉनिक स्वरूपाचे असणार आहे, म्हणजेच यामध्ये वरच्या बाजूला एक चिप बसवली जाणार आहे. या चिपमध्येच तुमचा पूर्ण डेटा इन्क्रिप्शन स्वरूपात साठवला जाणार आहे, जेणेकरून तुमची ओळख आणि डेटा अधिक सुरक्षित होण्यासाठी याची मोठी मदत ही होणार आहे. या ई पासपोर्टचे फायदे आणि वैशिष्ट्ये खूप आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पासपोर्टमधील चिप हे डुप्लिकेट करणे शक्य नाही. यामुळे पासपोर्ट संबंधित जी काही फसवणूक आहे त्यांना आळा घालण्यासाठी मोठी मदत ही होणार आहे. यासोबतच ई पासपोर्टमुळे आंतरराष्ट्रीय विमानतळावर इमिग्रेशनची प्रक्रिया अधिक जलद स्वरूपात होणार आहे. या ई पासपोर्टवरील या चिपच्या माध्यमातून स्कॅनरद्वारे तुमचा डेटा पूर्ण डेटा ऑफिसर डायरेक्ट तपासू शकणार आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय विमानतळावर इमिग्रेशनची प्रक्रिया अधिक फास्ट होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चिपमध्ये जो काही डेटा सेव्ह केलेला आहे त्याचा ॲक्सेस कोणालाही घेता येणार नाही. तो पी के आय या तंत्रज्ञानाद्वारे सुरक्षित करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणताही अनोळखी व्यक्ती तुमची माहिती ही ॲक्सेस करू शकणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुने पासपोर्ट हे बंद होणार आहेत का? तर मित्रांनो, स्पष्ट शब्दात सांगते, जुने पासपोर्ट हे आत्ताच बंद होणार नाही. तुम्ही तुमचा पासपोर्ट हा एक्सपायर होईपर्यंत वापरू शकणार आहात. त्यानंतर मात्र पासपोर्ट एक्सपायर झाल्यानंतर तुम्हाला रिन्यू वेळी ई-पासपोर्ट हाच घ्यावा लागणार आहे. फक्त एक्सपायर होईपर्यंत तुमचा जुना पासपोर्ट हा चालणार आहे आणि त्यानंतर सर्वांसाठीच ई-पासपोर्ट घेणं हे बंधनकारक असणार आहे. या ई पासपोर्टसाठी तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी अगोदर जे साधे पासपोर्ट बनवत होता त्याच वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला passport India dot G O V dot in या संकेतस्थळावर जायचं आहे. त्या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर फ्रेश किंवा री इश्यू या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये जी काही माहिती सांगितलेली आहे ती माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. त्या ठिकाणी जी काही फीस लागते ती तुम्हाला ऑनलाईन स्वरूपातच U P I, debit card किंवा इतर माध्यमातून तुम्हाला पे करायचे आहे.
त्यानंतर जवळच्या पासपोर्ट सर्व्हिस सेंटर येथे तुम्हाला तुमची अपॉइंटमेंट ही बुक करायची आहे. अपॉइंटमेंटची तारीख आणि वेळ ही ठरवल्यानंतर त्याचवेळी तुम्हाला पासपोर्ट सर्व्हिस सेंटर येथे जायचं आहे आणि तुमचे सर्व कागदपत्रे हे सादर करायचे आहेत. त्यानंतर तुमची कागदपत्रे हे व्हेरीफाय केले जातील आणि मगच तुम्हाला तुमचे हे नवीन प्रकारचे ई पासपोर्ट हे दिले जाणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात ई पासपोर्ट कसा बनवायचा याचा A to Z step by step माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस लिहा. सोबतच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.